या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Pratapnagar तांड्यामध्ये पाच ते सहा हजार नागरिक वास्तव्यास असून प्रतापनगर तांडा ते सोरेगाव येथील रोड व्हावे म्हणून मागील अनेक वर्षापासूनची असलेली मागणी, या मागणीला आता यश आलं आहे आणि लवकरच प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. आज संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि सहाय्यक आयुक्त तथा सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश राठोड यांच्या उपस्थितीत रोडची मार्किंग करण्यात आली आहे आणि जागाही निश्चित करण्यात आली आहे. सध्या स्थितीत पावसाळा सुरू झाला असून तांड्याच्या आजूबाजूला चिखल दलदल असल्याने खूप घाणीचे साम्राज्य पसरलं आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. मागील काही दिवसामध्ये भरपूर रोड खराब असल्यामुळे दोन तीन अपघात झालेले आहेत. तसेच विकासाच्या दृष्टीतून प्रतापनगर तांडा ते सोरेगाव रोड झाल्यास दळणवळणाला चालना मिळणार आहे आणि प्रतापनगरचा विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे. प्रतापनगर तांड्याला हा मॉडेल तांडा बनवण्यासाठी शासन दरबारी, महापालिका आयुक्त तसेच जिल्हाधिकारी यांच्या समवेत अनेक बैठका सुरू असून लवकरच भरघोस निधी मिळून तांड्याचा विकास शासनाकडून करण्यात येणार आहे.